नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज परत संडे आला. संडेच्या संडेच्या निमित्तानं आपण चाललो परत बाहेर फिरायला. एक झलक दाखवतो, पाठीमागा बघा, तो चालला माझा मित्र, याचा व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ शूट करणार पण मित्र आहे. पुढे भेटू नदीवरती. काहीतरी भाजी घ्यायची म्हणताय जरा मॅगीसाठी. आमचे भाजीवाले. मित्रांनो, अर्धा प्रवास झालाय, अर्धा प्रवास बाकी. तिकडे बारवी डॅम एक व्हिडिओ शूट करणार आहे आणि एक रेसिपी बनवणार आहे आणि तुम्हाला चांगले चांगले दृश्य दाखवणार आहे. चला तर मग जाऊया मग. नमस्कार मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे बारवी डॅमला. आपला आजचा जो संडेचा प्लॅन होता हा बारवी डॅमचा आहे. तर माझ्या मागं बघू शकता तुम्ही, जो की फेमस बारवी डॅम आहे आमचा कल्याणमधला. इथं माणसं पावसाळ्यामध्ये येतात, ट्रिपचा एन्जॉय करतात. असा सुंदर आमचा बारवी डॅम. संडेच्या ठिकाणी खूप मोकळा असा ठिकाण आहे हा. तुम्ही ज्या कामाचा जो थकवा आहे तो तुम्ही घालू शकता. बघा तुम्ही बारवी डॅम आमचा कसा आहे.
थोडस पाण्या साईडला आम्ही चाललोय. छोटीशी आपण रेसिपी तयार करूया, मस्त मॅगी. पाहतालच बघा आपली रेसिपी. थोडस पाणी दिसतंय बघा इथं छानपैकी. पाण्याच्या बाजूलाच आपण छोटीशी मॅगी तयार करूया. दोन मिनिटाची मॅगी, अर्धा तास तर लागेलच जरा चटपटी बनवायला.
रस्ता आम्हाला कुठे घेऊन चाललंय?
पाहत शकता तुम्ही, बघा की खूपच छान.
हा रस्ता चंदनकडे घेऊन चाललाय आम्हाला.
चंद्र कुठे इथं लाकडं आहेत.
नमस्कार मित्रांनो, आपण पोचलोय बारवी डॅमला आणि रेसिपी बनवण्याची तयारी सुरू झालेली आहे. सध्या चणे टाकलेत सपऱ्या समोर आहे. आम्ही काय बनवणार ते तुम्हाला दाखवणारच व्हिडिओच्या एंडला. चांगली डिश आहे, तुमच्या सगळ्यांना ते डिश माहिती आहे. काय काय पोरं डेली सकाळी तेच खायची. माझा एक मित्र आहे लहानपणाचा, तो सध्या खात नाही, पण पहिले तो तेच खायचा. आनंद जगताप नाव नाव आहे त्याचं. पहिले काय जर जेवण बनवायला नसता नसायचं लहान असताना तेच खायचा तो. शेवटी दाखव तुम्हाला कोणची डिश आहे, राहा आमच्याबरोबर, दाखवतो तुम्हाला. Thank you. आमची स्पेशल डिश आहे मॅगी. मॅगी खाणार आहे. आमचं सामान चीज आहेत, मिरच्या आहेत, हे काय देश का नमक, अमूल बटर, यो काटा चमचा, यो अद्रक, मॅगी
हे मी सगळं हे जेव्हा मी झालं ना माझं, मी सगळं सांगणार ना पहिलं.
एक नंबर आहे. वेल मित्रांनो, चूल बनवले मागच्या टायमासारखीच. ही चूल बनवायला जास्त काय त्रास झालेला नाही. मागच्या टायमाचा एक्सपिरियन्स होता आमच्या बरोबर. जास्त काय बोलू शकणार नाही, नाहीतर मग गाणं वाजलं तर कॉपीराईट लागेल. ही आमची चूल, हे पाठीमागं नदी, हे मी एन्जॉय. मी तर नाही केली मेहनत, माझ्या भावाने केली. अथांग प्रयत्नांनंतर चूल जळून आमची मॅगी तयार आहे. आता मस्त आम्ही या नदीकाठी बसणार आहे आणि या मॅगीचा जो आस्वाद घेणार आहे. तुम्हाला काय सांगू, त्याच्यामध्ये चीज गेलंय, बटर गेलंय, गाजर गेले, बीन्स गेले, कोथिंबीर गेले, मिरची गेले, अजून काय काय सांगू. एका मॅगीमध्ये जे जे लागते ते सगळे गेलेले. आम्ही मस्त आता या नदीकाठी बसणार आणि या मॅगीचा एन्जॉय करणार. मित्रांनो, मॅगी एक नंबर झालेली आहे. मॅगीची टेस्ट पण आलेली आहे आणि याच्याबरोबर आपला व्हिडिओ पण संपतोय. संडेला नदीकाठची मॅगी रंगतच काय वेगळी आहे. असेच व्हिडिओ बघत राहा आणि आम्हाला फॉलो करत राहा. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटूया आपण एक नवीन ठिकाणी एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.